शिवसेनेचे ठाणे लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार नरेश म्हस्के आणि कल्याण लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार श्रीकांत शिंदे यांच्या प्रचाराच्या निमित्ताने मनसे अध्यक्ष Raj Thaackeray यांची ठाण्याच्या कळव्यात प्रचारसभा आयोजित करण्यात आलेली. या सभेत Raj Thaackeray यांनी भाषणाच्या सुरुवातीलाच श्रीकांत शिंदे यांच्या वक्तव्यावर भाष्य करताना मिश्किल टिप्पणी केलेली आहे, पाहुयात.
भविष्यामध्ये जे आहे, ये फेविकॉल का मजबूत जोड है, तुटेगा नहीं. कारण की दोन्ही पक्ष जे आहेत, दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते जे आहेत, त्यांचा डीएनए जो आहे एक आहे.
या अठराव्या लोकसभेच्या निवडणुकीला आपण सगळेजण सामोरे जात आहोत. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी आत्ता सांगितलं की काहीतरी फेविकॉल का जोड आहे. पुढच्या वेळेला आम्हाला आतून लावा आपण, नाहीतर नेहमी आमची बाजू बाहेरच.